नमस्कार, मी हुमरे बापूसाहेब, आपलं दैनिक संघर्षयोद्धा लाईव्ह न्यूजमध्ये सर्वांचे स्वागत. आज आपण गेवराई तालुक्यातील भेंडटाकळी या गावामध्ये आहोत. भेंडटाकळी या ठिकाणी रणवीर काका पंडित यांचा वाढदिवसानिमित्त भेंडटाकळीकरांनी रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे आणि या ठिकाणी रणवीर काका पंडित यांच्या शुभ हस्ते या रक्तदान शिबिराचं उद्घाटन होणार आहे आणि काही वेळामध्येच आता रणवीर पंडित काका थोड्या वेळामध्ये येतात आणि या आरोग्य शिबिराचं उद्घाटन त्यांच्या शुभ हस्ते होणार आहे.
दिवसानिमित्त आयोजित रक्तदान शिबिराच्या कार्यक्रमाला या ठिकाणी उपस्थित असलेल्या सर्व मान्यवरांचं, गावकऱ्यांचं या ठिकाणी प्रथमतः मी शब्दसुमनानं हार्दिक स्वागत करतो. काकांचा आज वाढदिवस आहे आणि काकांच्या वाढदिवसानिमित्त काकावर नितांत प्रेम करणारे काकांचे सर्व मित्रमंडळ आज या ठिकाणी उपस्थित आहे. खरं तर काका उडत्या अहो घरट्याचं काय बांधता येईल केव्हाही, पण आकाशात एक उंच झेप घेण्याची जिद्द मनात असावी आणि कुठंतरी ही जिद्द मनात ठेवून गेवराई तालुक्यातलं एक युवा नेतृत्व आज आपल्यामध्ये या ठिकाणी उपस्थित आहे. त्यामुळं प्रथमतः काकांना वाढदिवसाच्या मी सर्वांच्या वतीने या ठिकाणी शुभेच्छा देतो. यानंतर या कार्यक्रमाला उपस्थित असलेल्या मान्यवरांचा या ठिकाणी सत्काराचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. प्रथमतः या ठिकाणी सत्कारासाठी मला आवर्जून या ठिकाणी नाव घ्यावंसं वाटतं की शाळेमध्ये असताना वर्गाच्या एकदम कोपऱ्यामध्ये बसणारा विद्यार्थी, एकदम गोरगरीब.
यानंतर गेवराई तालुक्याच्या राजकारणामधलं अजून एक युवा नेतृत्व, खरं तर ज्यांचा आपण या ठिकाणी वाढदिवस साजरा करतो ते पण एक युवा नेतृत्व आहे आणि कार्यक्रमाला उपस्थित असलेले सर्व मान्यवर पण मला राहुल गायके यांना मी विनंती करतो की त्यांनी त्यांचा सत्कार करावा.
हां सर, बघा समोर. ठीक.
यानंतर आपल्या गावचे युवा सरपंच आणि
इकडे समोर.
यानंतर आपल्या गावचे
हा, समोर बघा, समोर बघा, बघा इथं,
महाराष्ट्रात एक मन
बघा इथं.
अरे भैया, थोडं पाठवा सर, थोडं पाठ थोडंसं सर.
राहुल पलीकडे साईडनं जाय.
हा, बस.
हां, पलीकडे साईडनं जाय. बघा दुसरं बघा. हां, समोर आणि इकडं पुढं जवळ या ना, जवळ या ना, जवळ या ना.
राष्ट्रवादी काँग्रेस तालुका उपाध्यक्ष युवा माध्यमिक विद्यालय भेंडटाकळी या शाळेचे मुख्याध्यापक आदरणीय पाठक सर या सन्मानाला.
समोर बघा. चल इकडे बघा. स्वतः बाजूला इकडून जायचं. बघा इकडं समोर. चालेल चल या ना बापू, या ना, जवळ या ना, या ना, या जवळ.
सर या पट.
सर लखानी या साईड, या साईड. हां, या जवळ, जवळ जवळ आहे, एकदम जवळ, या जवळ जवळ आहे इथे. इथे समोर बघा सगळे. एक मिनिट, एक मिनिट.
फेटा बांधून घ्या सर, फेटा बांधून घ्या. जुना असं असं बघ.
हां, इथे बघा सर. सर इकडे इकडे बी दिसणार.
आपण हे रक्तदान शिबिराचं आयोजन केलं आहे. या रक्तदान शिबिराच्या निमित्ताने जमलेल्या गावातल्या माझ्या सर्व तरुण बांधव तसेच या कार्यक्रमासाठी उपस्थित असणारे श्यामबाबू मुळे, रविभाऊ शिर्के, दत्ताभाऊ वाघमारे, आमचे लाडके जावई बाबाजी रडे, या भेंडटाकळीचे तरुण तडफदार सरपंच व या भेंडटाकळीला एक नवी दिशा देणारे श्रीरामजी उबाळे. श्रीरामजी उबाळे हे आमच्या भेंडटाकळीचे काका अपक्ष सरपंच आहेत. आणि श्रीरामजी उबाळे यांना मी एक गोष्ट सांगू इच्छितो की काका पण अपक्षच आहेत. म्हणजे अपक्षाचा अर्थ असा आहे काकाचा की कधीही ते कोणतंही काम करताना पक्षपात कधीही बघत नाही. कोणताही कधी कोणता जर माणूस काकाकडे गेला तर त्यांनी आजपर्यंत हा माझ्या अनुभवानुसार कधी हा विचार केलेला नाही की हा कोणत्या पक्षाचा माणूस आहे, कोणत्या गटाचा माणूस आहे, कोणत्या माणूस. एकच गेला माणूस, एकच कॉल केला, प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला. हा त्यांचा काय काकांचा खासियत आहे, ही मी खुद अनुभवलेली आहे. तर या निमित्ताने जमलेल्या सर्व गावातील तरुण सहकाऱ्यांचा व ज्येष्ठांचा मी मनपूर्वक अभिनंदन व्यक्त करतो. व या काय झाल्यामुळे थोडं ऊन झाल्यामुळे थोडं हे झालं. तर या कार्यक्रमानिमित्त जे आपण भव्य आणि दिव्य असं रक्तदान शिबिराचं आयोजन करतोय, तर या रक्तदान शिबिरामध्ये काका ऍक्च्युली या गावातील तीस तरुणांची नोंद झालेली आहे. तीस तरुण या गावात आज रक्तदान तुमच्या वाढदिवसानिमित्त या शिबिरानिमित्त करणार आहे. रक्तदान शिबिराचा अर्थ लक्षात घ्या, रक्तदान शिबिर होणं ही काळाची गरज आहे. कोणत्याही माध्यमातून द्या, महातीवर कधी अशी वेळ येते की त्याला रक्त द्यायची ज्यावेळेस वेळ येते त्यावेळेस आपण ती पिशवी, ह्या बॅगची किंमत आज काहीच नाही, लक्षात घ्या. आज ही बॅग आपल्या जवळ आहे, या बॅगची काही एक झिरो किंमत आहे. पण ज्यावेळेस आपल्या घरच्या कुणावर तरी अशी नितांत परिस्थिती येईल, ऍक्च्युली मी एक पर एक असा अनुभव अनुभव आत्मसात केलेला आहे की ज्यावेळेस माझ्या एका मित्राच्या घरच्याला ज्यावेळेस त्याला ब्लड डोनेट करायचं होतं त्यावेळेस तो सर्वसाधारण माणूस सरकारी दवाखान्यात उभा होता आणि मी आणि माझा एक मित्र सरकार बीडमध्ये ऍक्च्युली त्या दिवशी दिवसभर उपस्थित होतो. त्याचा फोन आला त्याच्या पाहुण्याला, त्याच्या पाहुण्याला तो म्हणला की मला ब्लड डोनेटची काय गरज आहे, मला कुठून तरी पिशवी अवेलेबल करून द्या. तर खूप त्यांनी प्रयत्न केला, सर्वसाधारण माणूस होता, त्यांनी खूप प्रयत्न केला, पण त्याला कुठेही त्याला रक्त अवेलेबल झालं नाही. शेवटी राजकीय आपल्याला माहिती आहे, राजकीय कुणाला फोन लावावा लागतो. त्यांनी फोन केला तर आम्ही ज्यावेळेस गेलो तर तुम्हाला सांगतो ऑपरेशनला जायचं, डॉक्टरनी सांगितले की ओ प्लस, त्याचा पण ब्लड ब्लड गट ओ प्लस होता. ज्यावेळेस त्याला रक्त द्यायची वेळ तो पाच हजार दहा हजार रुपये म्हणायचे. त्या परिस्थितीला काका तो म्हणायचा मी पाच हजार रुपये देतो, मी दहा हजार रुपये पंधरा हजार रुपये देतो, पण मला हे रक्त द्या. ब्लड पिशव्यावाले म्हणले नाही, कुणीच म्हणले, सगळे म्हणले नाही. त्या दिवशी माझा ब्लड ओ प्लस आहे. तर मी त्या दिवशी त्यांना माझा एक बॅग दान केला. ते बोलले होते दोन बॅग दान करा. तर काका त्या दिवशी मी तुम्हाला खोटं सांगत नाही, मी पाचशे ग्राम रक्त माझं त्या दिवशी त्याला काय केलं, त्याला दान केलं होतं. आणि आज तो माणूस जिवंत आहे, आज तो माणूस वाचलाय. तुम्हाला प्रत्यक्षाने फोन करून विचारतो मी तुमच्यामुळे जिवंत आहे. म्हणजे सांगायची एक गोष्ट आहे की ज्यावेळेस आपल्या कोणत्या घरात घरातल्या एखाद्या व्यक्तीवरती ही परिस्थिती येते की आपल्याला त्याला रक्त द्यायची वेळ येते, त्यावेळेस आपण दहा हजार वीस हजार पन्नास हजार एक लाख रुपयाला बॅग विकत घ्यायला तयार आहोत. आणि लक्षात घ्या, हे आपण जे रक्तदान करतोय हे रक्तदान केलं आपण सिव्हिल गव्हर्नमेंट हॉस्पिटलला देतोय. सिव्हिल हॉस्पिटलला दिल्यानंतर लक्षात घ्या, या रक्तामुळे कुणाचा तरी प्राण वाचणार, या रक्तामुळे कुणाला तरी एक नवं जीवन भेटणार आहे. त्याच्यामुळे काका आम्ही या भेंटाकळीकरांच्या वतीने तुमच्या वाढदिवसानिमित्त तुमचा दुसरा वाढदिवस साजरा करण्यापेक्षा एक आमच्या ज्यांनी होईन तेवढा मोठा होईन तेवढा आमच्या ज्यांनी मोठा हा कार्यक्रम साजरा करण्याचा काय करतो आम्ही प्रयत्न करतो. दुसरी गोष्ट म्हणजे अशी की काकांच्या वाढदिवसानिमित्त आज गावातले हे जे तरुण आपलं आपण रक्तदान करणार आहे, हे रक्तदान काही काहींनी केलंय काका, काही मुलांनी रक्तदान केलंय, पण आपण जे रक्तदान करणार आहे लक्षात घ्या, काकाचं नेतृत्व असं आहे की कधीही राजकारणाच्या पलीकडचं उमदा नेतृत्व आहे. कधीही त्यांनी राजकारण या कोणत्याही गोष्टीत केलं नाही. मी तुम्हाला सांगतो, माझ्याकडे गावातले काही माणसं आलते, माझ्याकडे काही गावातले तरुण आलते, मला त्यांनी एक समस्या मांडली होती. आपल्या गावातले श्यामबापू दत्ताभाऊ सगळ्यापैकी समस्या मांडली होती. तर ही गोष्ट तुम्हाला प्रत्यक्ष सांगतो की मी काकांना एक फोन केला, मी एक त्यांचा कर्मचारी माणूस लक्षात घ्या, मी एक त्यांचा कर्मचारी, मी काकांना एक फोन केला की काका म्हणलं की गावात आपल्याला शाळेला कंपाऊंड असणार काम काकांनी सुरू केलं. काकांना मागणी केली की दोन वर्गाची आपण त्यांना मागणी केली. काकांनी लगेच त्या दिवशी शब्द दिला आपल्या गावकऱ्यासमोर सगळ्या की का दोन वर्ग तुमच्या येत्या काही दिवसात या भेंटाकीतले होऊन जाते. म्हणजे लक्षात घ्या, राजकीय पार्श्वभूमीपेक्षाही वेगळं काहीतरी करण्याची उमेद या माणसामध्ये आहे आणि त्या माणसाचा आज आपण वाढदिवस साजरा करतो. काका, भेंटाकळीच्या तरुणाच्या वतीने आणि आमच्या भेंटाकळीकरांच्या वतीने तुम्हाला वाढदिवसाच्या लक्ष लक्ष शुभेच्छा. आपल्याला उदंड आयुष्य लाभो, आपली कारकीर्द खूप मोठी राहो आणि आपल्या ज्या बी स्वप्न आणि आकांक्षा असतील या आमच्या भगवान, आज तुम्ही आमचा हा पावन हनुमानाचं दर्शन घेतलंय, नक्कीच हा पावन हनुमान तुमच्या या भविष्यात येणाऱ्या सगळ्या तुमच्या जे बी स्वप्न असतील हे स्वप्न तुमचे पूर्ण करण्याचा प्रयत्न करीन आणि तुमच्या मागे आशीर्वाद देईन. एवढे बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
व्यासपीठ व्यासपीठावर विराजमान सर्व आदरणीय व्यक्ती, त्यानंतर या कार्यक्रमाला उपस्थित असलेले सर्व गावकरी. खरं तर वातावरण सध्या राजकारणाचं चालू आहे, लोकसभेचं इलेक्शन चालू आहे आणि मनात प्रश्न येणं साहजिक आहे की सर आज व्यासपीठावर कसं काय, तर कारण की एक सरकारी माणूस असून व्यासपीठावर कसं काय, तर त्याचं एक दोन मुख्य कारण आहेत. खरं तर हा कार्यक्रम प्रेमाचा आहे आणि त्याच्याही पलीकडे जाऊन सांगतो की चार वर्षापासून मी काकांना फॉलो करतोय, रणवीर काकांना. शिक्षण क्षेत्रातला रणवीर काकांचं मी काम पाहतोय आणि कुठंतरी त्यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून मी ठरवलं की नाही बाबा आपण पण शिक्षण क्षेत्रामध्ये कुठंतरी जायचं. म्हणजे मी शिक्षण क्षेत्रातला रणवीर काकांना माझा गुरु मानतोय. म्हणजे काकाचं आणि माझं नातं गुरु शिष्याचं आहे आणि गुरु शिष्याच्या नात्यामध्ये कधी राजकारण नसतं, गुरु शिष्याच्या नात्यामध्ये प्रेम असतं आणि त्या प्रेमाला जागून काका आज या ठिकाणी मी या व्यासपीठावर उभा आहे. खरं तर मला माझं एक वैयक्तिक वाटतं की माझी निवड होण्याच्या अगोदरच माझा सत्कार होतो. माझा पेपर झाला शिक्षक भरतीचा, राम सरला म्हणलं सर मार्क चांगले आलेत. गावातला एक मुंबई पोलीसमध्ये काका मुलगा सिलेक्ट झालेला होता. राम सरला आमची इतकी उत्सुकता आहे की कुणाचाही सुखाचा असो किंवा दुःखाचा कार्यक्रम असो, हा माणूस कधी पण पुढं असतो, मग तो मित्र असो नाही तर शत्रू असो, कार्यक्रमात राम सर कायम पुढं. ते म्हणले सर तुमचा आज सत्कार करायचा आहे. म्हणलं आताशी फक्त रिझल्ट आलाय, सिलेक्शन झालं नाही, म्हणलं वेळ लागतोय. नाही नाही म्हणले सर सत्कारच करायचा आहे तुमचा. सत्कार केला राम सरनी माझा त्या मुंबई पोलीसच्या त्या विद्यार्थ्याच्या कार्यक्रमामध्ये. बरं सत्कार झाला माझा, पण मला टेन्शन आलं, म्हणलं आता सत्कार झालाय पण निवड नाही, म्हणलं करायचं काय. घरचे म्हणले आता तू बाबा एवढं रिकामा ताप करून तुला, कारण की लोक आटके देईल सर जॉईन कसं काय झालं नाही, जॉईन कसं झालं नाही. आणि दुर्दैव काका असं मार्क चांगले होते पण जॉईन व्हायला मला एक वर्ष लागले. कोर्टाची प्रोसेस असेल काय असेल, पण एक वर्ष मला सर गावातला माणूस भेटला सर कधी जॉईनिंग आहे, आता जूनमध्ये जॉईनिंग आहे. जूनला भेटले सर कधी जॉईनिंग आहे, आता दिवाळीला जॉईनिंग आहे, आता कधी जॉईनिंग आहे सर, म्हणलं सव्वीस जानेवारीचा झेंडा माझ्याच हाताने फडकायचा आहे म्हणलं आता जाऊन. सव्वीस जानेवारी गेली, लोक म्हणले आता हे संपलं, म्हणले सव्वीस झेंडा फडकला म्हणले तरी जॉईनच नाही. पण एवढं आपलं काका की मार्च महिन्यामध्ये माझी रायगडाला रायगड इथं माझी जॉईनिंग झाली, शिक्षक म्हणून माझी निवड झाली. आठ वर्षाचा संघर्ष होता. खरं तर काका मी माझी शाळा आहे ना रायगड किल्ल्यापासून दहा किलोमीटर अंतरावर आहे. मला रायगड फक्त दहा किलोमीटर अंतरावर आहे आणि मी महाडमध्ये जिथं राहतो तिथून फक्त शंभर मीटर अंतरावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो सत्याग्रह केलाय चवदार तळ्याचा, गुलामाला गुलामीची जाणीव करून देण्यासाठी बाबासाहेबांनी जो सत्याग्रह केला त्या चवदार तळ्यापासून मी फक्त शंभर मीटर अंतरावर आहे. काका मी आज जगातला सगळ्यात मोठा भाग्यवान समजतो, कारण की मी ड्युटी करायला शिवरायांच्या छत्रछायेखाली आणि राहायला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या छत्रछायेखाली. याच्यापेक्षा माझ्याकडे मोठं पुण्यच नाही. आणि तिथं गेल्यानंतर एक समस्या आली. मी इथं क्लास घेत होतो काका, संभाजीनगरला घेते घेतले, इथं घेतले. मला विद्यार्थी बघायची सवय होती. माझ्या क्लासला शंभर शंभर पन्नास पन्नास विद्यार्थी असायचे. पण तिथं गेल्यानंतर दुर्गम डोंगर आणि आदिवासी भागातले काही मुलं होते, तशी संख्या तिथं शाळेची कमी आहे आणि माझ्या शाळेमध्ये फक्त वीस विद्यार्थी. मग मी मनात विचार केला की बाबा हे वीस विद्यार्थी मला तर शिकवायची जास्त मुलांना सवय, इंटरेस्ट येतोय, पण वीस विद्यार्थ्यांना कसं शिकू. पण मी दोन महिने तिथं राहिल्यानंतर मला परिस्थिती समजली काका. सातवीला सहावीला विद्यार्थी गेले होते पण वाचता येत नव्हतं, लिहिता येत नव्हतं. आणि एक विचार मी रात्री झोपताना अंतःकरणात केला की अरे आपल्या राजानं हातामध्ये तलवार घेऊन हजारो हजारो दुश्मनाशी भिडून हिंदवी स्वराज्य कुणासाठी उभं केलं? अरे जनतेसाठी उभं केलं. अरे त्या राजाला जर मी आदर्श मानत असेल तर त्या राजाच्या भूमीमध्ये मी आज इथं उभा आहे, मग माझं पण काहीतरी कर्तव्य आहे. मला तलवार घ्यायची गरज नाही. मी काका हातामध्ये पेन घेतला, कडू घेतला, दोन महिने माझ्याकडे होते. पहिलीपासून सातवी पर्यंत जेवढा अभ्यास आहे ना, बेसिक आहे ना पाठक सर, सात सात वर्षाचं बेसिक मी फक्त दोन महिन्यामध्ये कंप्लीट केलं. दोन महिन्यात मुलांना वाचता यायला लागलं, लिहिता यायला लागलं. आणि आज कुठंतरी एक समाधान वाटतं की आपण ते कार्य कुठंतरी त्या ठिकाणी केलेलं आहे. एक उदाहरण मला सांगावंसं वाटतं की एक पंधरा वर्षाची काका मुलगी, मेहक नाव होतं तिचं, ती दिवसभर काम करायची. माझे मुख्याध्यापक आम्ही जाताना पाहिलं तर ती कामच करायची. मग त्यांच्या घरी विचारलं आम्ही की ही मुलगी शिकत नाही का, म्हणले हिनी शाळा कधी पाहिलीच नाही. म्हणजे नाव होतं मेहक. मेहक नावाचा मराठीत अर्थ होतो सुगंध. अरे मेहक म्हणजे शिक्षणापासून वंचित राहिलेली ती मेहक होती, शिक्षणाच्या सुगंधापासून वंचित राहिलेली. त्या मुलीला पण शाळेत आणण्याचं, शाळेच्या प्रवाहात आणण्याचं आम्ही या ठिकाणी काम केलं. तिथं काका पूर्ण डोंगर एरिया आहे आणि ड्युटी करायला थोडं हार्ड जातं, कारण की आपण सगळे सपाट भागावचे लोक आहेत. राजेंनी पण ते क्षेत्र का निवडलं दरी खोऱ्यामध्ये गनिमी कावा करण्यासाठी. मला तिथे एक शिक्षकांनी प्रश्न विचारला प्रॉपरच्या की सर तुम्ही सपाट भागावचे, इथं डोंगरपट्टा आहे, तुम्हाला ड्युटी करायला काही त्रास होत नाही का, काही संघर्ष वाटत नाही का? त्या सरांना मी एक उत्तर दिलं, सर मी बीड जिल्ह्यामधून आलोय म्हणलं, मी बीड जिल्ह्यामध्ये आलोय, स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांच्या भूमीतून आलोय. अहो देशालाच नाही तर जगाला ज्यांनी आज भुरळ घातलेली आहे असे आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील यांच्या मातीमधून मी आलेला माणूस आहे म्हणलं. आमच्या रक्ता रक्तामध्ये संघर्ष आहे म्हणलं, संघर्ष आमच्या पाचवीला पुजलेला आहे म्हणलं. या अशा छोट्या संघर्षाची आम्हाला भीती वाटत नाही. आणि याच्याही पलीकडे सांगतो, आपले बीडचे माणसं आहेत ना काका, कुठेही टाका राईट बसत येतं, तिथं लगेच सेटल होत येतं, त्याच्यामुळे कधी अडचण आलेली नाही. रणवीर काकाबद्दल सांगावं तेवढं कमीच आहे. मला गावकऱ्यांना एक सांगा, आज रणवीर काकाकडे काय कमी? एक एवढं मोठं घराणं आहे, आज प्रॉपर्टी, हा माणूस परदेशामध्ये ऐशोआरामाचं जीवन जगू शकला असता, सुखामध्ये राहू शकला असता. राजकारणाच्या पलीकडे जाऊन जर विचार केला एक माणूस म्हणून तर हा पूर्ण सुख उपभोग घेऊ शकला असता. पण हा माणूस आज आपल्यामध्ये येतोय, शिक्षण संस्थेकडे पाहतोय. आज काका मी शिकलेला आहे म्हणून मला समजतंय की बाबा शिक्षणाची या पाच वर्षामध्ये आपण जसं लक्ष घातलंय, जी प्रगती झाली ती मला दिसती की बाबा कुठंतरी आज बदल होत चाललाय, कुठंतरी आपल्या शिक्षणात आपली मुलं पुढे चाललेत, खेळाच्या माध्यमातून असल सगळ्या गोष्टीतून आपण आवर्जून लक्ष घालत आहात. खरं तर काका हे आमच्यावर तुमचे उपकार आम्ही असं म्हणायला हे करणार नाही, कारण की आपण गोरगरीब दीनदलित लोकांसाठी एवढं मोठं कार्य करत आहात, त्याबद्दल काका मी आपला खूप आभारी आहे. काका आपल्या शिक्षण संस्थेमध्ये लय मोठे हिरे आहेत, शिक्षकांचे असे हिरे एकशे बडकर एक आहे. पण तुम्हाला या ठिकाणी या व्यासपीठावरून एक अनुभवून सांगतो की राम उबाळेसारखा एक कोहिनूर हिरा, हिरा नाही कोहिनूर हिरा आज तुमच्या संस्थेमध्ये जॉईन झालेला आहे. एक उत्साही व्यक्ती, कोणताही कार्यक्रम पुढे होऊन उत्साहाने करणारा हा असा माझा जीवलग मित्र राम उबाळे असतील, लकी गायकी असतील. खरं तर या मित्रामुळेच मी कुठंतरी आपले धनुतात्या असतील, धनुतात्या मला एक कायम शब्द सांगतात की सर आकाशात किती पण झेप घ्या पण पाय जमिनीवर ठेवा, तुमचे पाय जमिनीवरच राहिले पाहिजेत, आकाशात तुम्ही किती घ्यायची तेवढी झेप घ्या. धनुतात्या आज कार्यक्रमाला उपस्थित आहेत, त्यांचंही मार्गदर्शन मला कायम असतं. भरपूर मित्र आहेत, मार्गदर्शन करतात. एक मन आहे काका, एक सुंदर ओळ आहे, आरशासारखा मित्र असावा, दुःखात जीव ज्याच्यासोबत हसावा, अरे अंतरात ईश्वर एकटा राहतो कसा, गुप्त तयाला एखादा मित्र असावा, गुप्त तयाला एखादा मित्र असावा. आणि जाता जाता फक्त एकच मिनिट काका सांगतो आणि सर्व इथं तरुण जे काही बसलेले आहेत त्यांना पण एक गोष्ट सांगतो की एक मोलाची गोष्ट आहे की काका मी आठ वर्ष संघर्ष केला, संघर्ष केल्यानंतर मला वाटलं की बाबा नोकरी लागल्यानंतर माझे प्रश्न मिटतील, माझा संघर्ष संपल, पण नोकरी लागल्यानंतर माझा संघर्ष जास्त झाला. म्हणजे मला एक गोष्ट समजली, कुणाकडे वही असेल पेन असेल तर लिहून घ्या, नसेल तर मनावर करून टाका. तुम्ही कोणत्याही क्षेत्रात जा, संघर्ष संपत नसतो, संघर्ष हा बदलत असतो आणि त्या बदलणाऱ्या संघर्षाला तुम्हाला फक्त भिडण्याची ताकद आणि ती जिद्द तुमच्या अंतःकरणामध्ये ठेवावं लागेल. काका डिसेंबरमध्ये महाज्योतीमध्ये मी महाज्योतीच्या परीक्षेत महाराष्ट्रातून चौथा येऊन मला दीड लाख रुपयाची स्कॉलरशिप भेटली. मार्च महिन्यामध्ये मी जिल्हा परिषदला शिक्षक झालो आणि कालच संध्याकाळी सहा वाजता मंत्रालय एम पी एस सी महसूल सहाय्यकपदी माझी मेन्स परीक्षा मी उत्तीर्ण झालेलो आहे आणि जॉईन व्हायच्या अगोदर माझा सत्कार या ठिकाणी झालेला आहे. गुलाल फिक्स आहे, दिवाळीला गुलाल आपल्या अंगावर फिक्स आहे, त्याच्यात काही वाद नाही, शंभर टक्के फिक्स आहे. पण ॲडव्हान्समध्ये माझा पण या ठिकाणी सत्कार झाला, त्याबद्दल मी सर्वांचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि मला बोलायची संधी दिली त्याबद्दल धन्यवाद.
येतोय का मागं? भेंडटाकळी या ठिकाणी माझ्या वाढदिवसानिमित्त आमच्या सगळ्या मित्रपरिवारांनी मिळून या ठिकाणी रक्तदान शिबिरचा कार्यक्रम आपल्या सर्वांच्या उपस्थितीत इथं पार पडत आहे. तर आमचा सातत्याने माझा हा उद्देश असतो की दर वाढदिवसाला आपण एक काहीतरी सामाजिक कार्यक्रम करा. तीन वर्षापूर्वी आम्ही सुरुवात केली होती. तर दोन वर्षापूर्वी मी एक मोहीम चालू केली होती, ते जनजागृतीची होती ती, की अवयवदान संदर्भात आपण थोडा विचार करावा. सरांनी आता जसा उल्लेख केला की सरांनी रक्त दिलं म्हणून कुणाचा तरी जीव वाचला, तसंच कुणीतरी किडनी दिली म्हणून माझी आई आज जिवंत आहे, हे मी इथं आवर्जून सांगतो. तर व्यासपीठावर सगळे सरपंच, उपसरपंच गावाचे उपस्थित आहेत, त्यांचं मी मनापासून स्वागत करतो. समोर उपस्थित भेंडटाकळी गावातले पंचक्रोशीतल्या लोक सगळे उपस्थित आहेत, युवक. सांगण्याचं तात्पर्य असं आहे की अवयवदान असेल, रक्तदान असेल, सरांनी जसं सांगितलं, जोपर्यंत आपल्या घरावरती परिस्थिती निर्माण होत नाही तोपर्यंत ते लक्षात येत नाही. तुम्ही या जगातून गेल्यानंतर लोक म्हणतात आत्मा स्वर्गात जाती, शरीर तर इथं पेटून देतो आपण किंवा पुरून टाकतो. ते शरीर गेल्यानंतर त्याच्याकडे जास्तीत जास्त तुम्ही काय जाऊन वर्षाला फुलं टाकताल किंवा एखादी शाल टाकताल किंवा काहीतरी टाकताल, पण तुमच्या त्या शरीराचे भाग जर एखाद्या कुणाला कामाला येऊ शकले तर त्याला एक वेगळं जीवनदान मिळू शकतंय. तुम्ही त्याच्याकडे बघू नका, त्याच्या कुटुंबाकडे बघा. ते त्यांना तुमच्यात देव दिसतो, त्यांना तुमच्यात परमेश्वर दिसतो. कारण मला त्या व्यक्तीत देव दिसतो. ज्या व्यक्तीने तुम्ही अनुभवला असेल बघा, डॉक्टर म्हणतात पुढचे चोवीस तास अत्यंत नाजूक आहेत, पेशंटनी डोळे उघडले तर आहे, नाहीतर मग पुढं बघा. तर तसाच काळ आपल्याही कुटुंबावर आला होता, तसं डॉक्टरनी म्हणलं होतं. पण परमेश्वराची कृपा, आईने डोळे उघडले, ती किडनी सूट झाली. आज सात वर्ष झालेत, म्हणजे मे महिन्यातच ते ऑपरेशन झालं होतं. आज सात वर्ष झालेत त्या गोष्टीला. आज परमेश्वराच्या कृपेने आई व्यवस्थित आहे, तब्येत व्यवस्थित आहे. तर ती वेळ कोणावर तशी येऊ नये, पण आलीच तर त्याच्यासोबत खंबीरपणे उभा राहण्यासाठी आपल्यासारखे सर्व लोक असावेत. शेवटी आपल्यांचा साथ असला तर मोठा आधार राहतो. नाही निसर्गापुढे कुणाची चालती, पण शेवटी कुटुंबातले लोक, मित्रपरिवार सोबत असले तर त्याचा एक मोठा मोठं पाठबळ मिळतं आपल्याला. आपल्या शरीरातले तब्बल चौतीस भाग, बत्तीस का चौतीस असे भाग आहेत जे कुणाच्या कामाला येऊ शकतात. ते डोळे असतील, ते हृदय असेल, ते किडनी असेल, ते लिव्हर असेल, ते फुफ्फुस असेल, तुमचं बोन मॅरो असेल. बोन मॅरो तर ते इतकं रेअर आहे की कुणाचं कुणालाच मॅच होतंय. कॅन्सर पासूनही तुम्हाला त्याचा निदान मिळू शकतो. तर ह्या संदर्भात आपण एकदा विचार करावं. जे तरुण आहेत, मी स्वतः रजिस्टर केलंय त्या संद म्हणजे उद्या तसं होऊ नये, पण झालंच काही तर मग आपल्या शरीराचे सगळे बॉडी पार्ट्स आतले कुणाला एक गरजूला कामी यावं हे मी लिहून दिलेलं आहे. तुम्हीही विचार करा या संदर्भात. त्याचबरोबर आज या ठिकाणी रक्तदान करणारे सर्व जे युवक मित्र आहेत आमचे, तुमचंही मी मनापासून आभार व्यक्त करतो. मोठं शरीर असणं हे महत्त्वाचं नाही, मोठा जिगरा असणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे आणि तुमच्यात तो जिगरा आहे म्हणून तुम्ही ब्लड डोनेट करताय. नक्कीच हे पुण्याचं काम आहे. कालही आरोग्य शिबिर तिथं गेवराईत आपण घेतलं होतं. लोक अन्नदान करतात, पाणीदान करतात, रक्तदानही त्याचाच एक भाग आहे. त्याच्यापेक्षा मोठं पुण्य काय? तुम्ही शेवटी देवाचं रूप घेऊन कोणाला तरी मदत करतायत, त्याच्या पलीकडे काय?
आला प्रश्न शाळेचा, तर आपण प्रयत्न करतो की दरवर्षी आपण शाळेमध्ये काहीतरी विकास करण्याचा प्रयत्न आपला सातत्य राहू राहू द्या. ग्रामीण भागातली शाळा आहे म्हणून काहीतरी वेगळं त्यांना वागणूक असावी किंवा शारदा विद्या मंदिर शहरातली आहे म्हणून त्यांना सगळी सुविधा भेटावी असा उद्देश कधीच नव्हता. ग्रामीण भागातली मुलं हे सगळे आपलेसे आहेत, ते सगळे माझेसे आहेत. ते भेंटाकीचे असेल, ते कांबीचे असेल. कालही आम्ही सरपंचाच्या उपस्थितीत कांबीला गेलतो, तर तिथंही मी त्या विद्यार्थ्यांना सांगितलं होतं की शाळा आपली आहे, आपण एकदा फेरविचार करावं इथं जॉईनिंग करण्यासंदर्भात. त्यांचाही मी आभार व्यक्त करतो. परत एकदा तुम्ही सर्वांच्या शुभेच्छा म्हणजे मला भरून आलोय मी इथं. परत एकदा तुमच्या सर्वांचे आभार व्यक्त करतो आणि इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्व पाहुणा मंडळाच्या प्रमुख उपस्थितीच्या उपस्थितीत एकदा रक्तदान शिबिराचं उद्घाटन होईल.
तुला टी शर्ट का काय? टी शर्ट किती किती काढायचे? हा, ह्याच्यात चार पाच काढा आणि ह्याच्यात दहा एक काढा.
काका थोडं थोडं जवळ या.
मागून
नाही, आपण ह्यांचं लावू द्या, तो उभा राहू.
हा हे लाव ना.
मग या दवाखान्यात डोळे बांधायचे का तिकडे? काय होतं बा? हे घ्या.
हे बरोबर असं ना अण्णा सगळे बसले या ना सगळे असे.
हा. जरा ते.